मौजे ब्राह्मणगाव येथे अवैध दारू विक्री विरोधात महिलांचा पुढाकार, प्रशासनाकडे कारवाईची मागणी. जिंतूर, 20 जून 2025. जिंतूर तालुक्यातील मौजे ब्राह्मणगाव इथे सुरू असलेल्या अवैध दारू विक्री विरोधात गावातील महिलांनी धाडसाने पुढाकार घेतला आहे. ब्राह्मणगावात काही ठराविक लोकांकडून देशी दारूची खुलेआम विक्री होत असून यामुळे गावातील वातावरण बिघडलं आहे. ही परिस्थिती रोखण्यासाठी महिलांनी एकत्र येत उपविभागीय अधिकारी जिंतूर यांच्याकडे निवेदन सादर केले. महिलांनी दिलेल्या निवेदनात रोज संध्याकाळच्या सुमारास प्रकाश गुलाब जाधव, राजेश गणपत पवार आणि विठ्ठल वैजनाथ चव्हाण या व्यक्तींनी दारू विक्रीचा व्यवसाय चालवल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. या ठिकाणी बाहेरगावचे लोक जमून आरडाओरडा करतात आणि अश्लील वर्तन करत असल्यामुळे गावातील महिला, मुली आणि वृद्धांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागते. अनेक वेळा चारठाणा पोलीस ठाण्यात तक्रारी देऊनही कोणतीही ठोस कार्यवाही झाली नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजी आहे. तसेच चारठाणा पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी हप्ते घेत असल्याचा आरोपही दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आला आहे. महिलांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या अवैध दारू व्यवसायावर तातडीने बंदी घालण्यात यावी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा संपूर्ण गावातील महिला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील असा इशाराही यावेळी या निवेदनात देण्यात आला आहे.